करावे शाहिराने। करावे शाहिराने करावे शाहिराने या शाहिरी वेशामध्ये आपल्याला ऐकायचा आहे तो वीर रस आणि म्हणून तो माझा महाराष्ट्र कसा आहे संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेला तो माझा महाराष्ट्र तो महाराष्ट्र कसा आहे ऐकायचा या पोवाड्यातून ऐकायचा आहे शाहिरी पोवाडा अप्राव <laughs>

हा सवाल उपस्थित झाला आणि त्यावेळेला पैजेचा विडा उचलला तो कोण होता सरदार अफजल खान पैसेचा विडा उचलला आणि माझ्या राजाला पकडण्यासाठी निघाला कसा कसा, कसा? कसा? पैसे शिवा राहा What's up? सगळं कशासाठी शिवाजी रणमैदाना देवायासाठी सापडला तर जीवन अगर त्याचा मेलेला मुर्दा दरबारात हजर करण्यासाठी हे विचार चक्र चाललं होत त्या अफजल खानाच पण माझा राजा काय कच्च्या गुरुचा चलन होता राजानं त्याचाच डाव त्याच्यावर उलटवला आणि भेटीची जागा ठरवली प्रताप जाँग... जाँग... आणि मग राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ महासाहेब भवानी मातेला प्रार्थना करतायत की जगदंबे दे स्वामिनी स्फूर्ती दे शिवबाला उभी राहुनी जगत्रिणी माय भवानी कुलस्वामिनी प्रसन्न हो आणि त्या क्रूर खानाच्या भेटीसाठी माझं बाळ जाते जगदंबे त्याला यश दे आणि मग अखेर राजाची आणि त्या खानाची भेट झाली ती कशी म्हणाल कशी, कशी। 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 आलिंग न दिलं राजा आगा। आगा। झाला तापी झाला कट्टारीचा वारतन केला